मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जवळपास 3 दशकांची युती होती. तर ही युती असताना अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी आणि प्रमोद महाजन यांचा भाजप वेगळा होता आणि नरेंद्र मोदी, Amit Shah यांचा भाजप वेगळा आहे. वाजपेयी आणि अडवाणींचा भाजप हा बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या नेत्याला आपल्या सोबत घेऊन चालताना त्याचा मान सन्मान राखत होता. पण आता मोदी शहांचा भाजप याला मराठी मुलखातले मराठी नेते हवेत, पण त्याच वेळेला त्या नेत्यांचा मान राखणं किंवा त्यांना प्रेमानं वागवणं या गोष्टी मोदी शहा यांना पटत नाहीयेत. आणि हेच सगळं या मंत्रिपदाच्या किंवा या मंत्रिमंडळाच्या एकूणच स्थापनेमध्येही दिसतंय आणि मोदी आणि शहा यांच्या वागण्यातही दिसतंय. नुकताच मुंबईत जो निवडणुकीचा टप्पा पार पडला, मुंबईतला किंवा MMRDA रिजनमधला टप्पा पार पडला, त्यावेळेला आपल्याला मराठी विरुद्ध गुजराती असं मतांचं विभाजन होताना दिसलं, मतदारांचं दुरावणं होताना दिसलं. पण या सगळ्याला कोण कारणीभूत आहे? या सगळ्याला कोण कारणीभूत आहे हा प्रश्न आता मराठी मनाला आणि मराठी माणसाला पडू लागलेला आहे. आणि नेमकं हेच काय आहे सगळं प्रकरण हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज 10 जून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन, 25वा वर्धापन दिन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे मुंबईच्या बाहेर ग्रामीण भागातला वेगवेगळ्या संस्थानिकांना घेऊन एकत्र केलेला प्रयोग म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं त्याचं आपण वर्णन करू शकतो. कारण या पक्षातले जे नेते, आमदार हे त्या त्या भागातले संस्थानिक आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि मग याच संस्थानिकांना निवडणुकीची तिकीटं द्यायचं, त्यांना निवडून आणायचं, त्यांना घेऊन सरकार बनवायचं, हे असं सगळं शरद पवारांनी गेले 25 वर्ष केलं. पण या शरद पवारांचं बोट पकडून मी राजकारणात आलो असं नरेंद्र मोदी यांनी पुण्याच्या आपल्या एका सभेत सांगितलं होतं. आणि त्याच शरद पवारांना, म्हणजे मी जे आपल्याला सांगतोय ते काय आहे हे मित्र नीट समजून घ्या, त्या शरद पवारांना त्यांच्याच बारामतीत हरवण्यासाठी मोदी आणि शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. मागच्या वेळेला म्हणजे 2019ला तिथून बारामती जिंकणं हे काही शक्य झालं नाही.
भाजपला. त्याच्या आधी 2014मध्येही शक्य झालं नाही. त्यांचा प्रयत्न सतत सुरू होता, पण त्यांना एक गोष्ट लक्षात आली की बारामती जिंकणं हे आपल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचं, नेत्याचं, कार्यकर्त्याचं काम नाहीये. आणि मग त्यांनी काय केलं तर त्यांनी पवारांचं कुटुंबच फोडलं. एका बाजूला Ajit Pawar आणि दुसऱ्या बाजूला Sharad Pawar. बरं, हे कुटुंब फोडताना बारामतीमध्ये कुटुंबातच दोन उमेदवार उभे राहतील याची काळजीही घेतली आणि त्यानुसार ज्यांना भाजपनं फोडलं त्या अजित पवारांना बारामतीमध्ये तोंडघशी पडावं लागलं. सुप्रिया सुळेंनी 1 लाखपेक्षा अधिक मतांनी इथून चौथ्यांदा खासदार होणं त्यांच्या नशिबी आलं, त्यांना त्यांच्या वाट्याला आलं किंवा लोकांनी त्यांना तसा कौल दिला असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण अजित पवारांनी जंग जंग पछाडलं, अगदी शक्य होईल त्या प्रत्येक माणसापर्यंत, गटापर्यंत, समूहापर्यंत, संस्थेपर्यंत Ajit Pawar पोचले. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेला पार्थ पवारचा पराभव झाला होता आणि आत्ता सुनेत्रा पवार म्हणजे आपल्या अर्धांगिनीलाच त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. पण ननंद आणि भावजई यांच्यातल्या मुकाबल्यामध्ये सुप्रिया सुळेच्या बाजूंनी मतदारांनी उभं राहणं पसंत केलं. आता याच मोदी आणि शहांना काय करायचं होतं तर उद्धव ठाकरे यांना नेस्तनाबूत करायचं होतं. म्हणून त्यांनी काय केलं, म्हणून त्यांनी सतत त्यांचं प्रतिभाहनन होईल याचा प्रयत्न करणाऱ्या नेत्याला केंद्रात थेट खासदारकी देऊन म्हणजे राज्यसभा देऊन केंद्रीय मंत्री केलं. त्या नारायण राणेंनी जो त्यांना अजेंडा दिलेला होता त्या अजेंड्यावरच काम केलं. संपूर्ण आपल्या मंत्रिपदाच्या किंवा भाजपमधल्या कार्यकाळामध्ये नारायण राणेंनी फक्त ठाकरे आणि मातोश्री यांच्यावर हल्ला करण्याचा कार्यक्रम केला. मग याच्यातून झालं असं की याच्यातून उद्धव ठाकरे हे व्यक्तिगत पातळीवरही डॅमेज झाले आणि संघटनात्मक पातळीवरही डॅमेज झाले. याचं कारण काय, तर याचं कारण जितका राणेंच्या टीकेमध्ये विखारीपणा होता तितक्या चुका या उद्धव ठाकरे यांनी केलेल्या होत्या. आता तुम्ही म्हणाल त्यांनी चुका केल्या होत्या तर राणे बोलतीलच, पण हे सगळं बोलत असताना काही वेळेला राणेंनी आणि त्यांच्या मुलांनी उद्धव ठाकरे यांच्यावरच्या टीकेची किंवा उद्धव ठाकरेंच्या सहकाऱ्यांच्यावरच्या टीकेची पातळीही सोडलेली आपण पाहिलं. आजही अख्खं मातोश्री लिकेज आहे असं माझं मत आहे आणि या लिकेज मातोश्रीमधून जी काय माहिती किंवा ज्या काय गोष्टी बाहेर जातात त्या थेट राणेंपर्यंत किंवा त्यांच्यासारख्या नेत्यांपर्यंत जाण्याची व्यवस्था ही इथल्याच काही पोलीस कर्मचाऱ्यांनी, काही खाजगी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं प्रतिभाहनन करणं ही आपली गरज आहे असं समजत भाजपने त्यांचं प्रतिभाहनन केलं. हे करूनही उद्धव ठाकरे नमत नाहीयेत हे लक्षात आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी Eknath Shinde यांना घेऊन त्यांचे 40 आमदार शिवसेनेचे फोडण्याचं काम केलं. ते 40 अधिक 10 अपक्ष असे 50 आमदार गेल्यानंतर निवडणुकीचं चिन्ह गेलं, नाव गेलं. यानंतरही उद्धव ठाकरे यांनी त्यांना झेपेल इतका आणि त्यांना साजेल असा संघर्ष केला. मुंबईतला दलित मुस्लिम मतदार जो आहे तो उद्धव ठाकरेंबरोबर राहिला आणि उद्धव ठाकरे हे एका सुस्थितीत पोचतील अशी व्यवस्था या मतदाराने केलेली होती. आणि त्यानंतर इतकं सगळं झाल्यानंतर आता केंद्रात ज्या वेळेला Eknath Shinde हे त्यांचे सहकारी झाले होते किंवा Mahayuti मधले सदस्य होते, त्यावेळेला Eknath Shinde यांचा आता आपला उपयोग झालेला आहे, राज्यात भाजपची सत्ता आलेली आहे, होईल तितकं Eknath Shinde यांना प्रतारित करण्याचा प्रयत्न हा भाजपच्या काही नेत्यांकडून केला गेला. Eknath Shinde यांच्याबरोबर गेलेल्या आमदारांची संख्या होती 12 आणि त्यामुळे या तेवढ्या जागा न देता त्यापेक्षा कमी जागा एकनाथ शिंदेंना देऊन उद्धव ठाकरेंना एक आयतं कोलीत त्यांच्या हाती देऊन Eknath Shinde यांच्या राजकीय साम्राज्याला चूड लावण्याचा प्रयत्न भाजपमधल्या काही नेत्यांनी केला. पण त्यावेळेला Eknath Shinde यांच्या मदतीसाठी Amit Shah धावून आले आणि Amit Shah ंनी Eknath Shinde यांना नाराज करू नका, ते अत्यंत अडचणीच्या वेळेला आणि खराब वेळेला आपल्या बरोबर आलेत आणि भाजपकडे महाराष्ट्रासारखं राज्य आलंय याची आठवण आपल्या काही राज्यातल्या सहकाऱ्यांना करून दिली. आता जे लोक Eknath Shinde यांना राजकीय एन्काउंटर करण्यामध्ये व्यस्त होते त्यांचाही आता एन्काउंटर झालाय. अशाच नेत्यांकडे या नेतृत्वाची किंवा महाराष्ट्राच्या भाजपची सूत्र होती. मग हे असं सगळं होत असताना बघा, याच Amit Shah आणि नरेंद्र मोदी यांनी काय केलं तर जिथे ज्या वेगवेगळ्या राज्यांमधून कमी ताकदीचे जे लोक होते त्यांना मोठी पदं किंवा त्यांना कॅबिनेट मंत्रीपदं, त्यांना महत्त्वाच्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे काय आहे तर हे मोदी आणि शहा यांचा मराठी मुलखावर असलेला राग आहे. हा काय आपला पॉलिटिकल व्हिडिओ नाही आहे, पण याच्या आधी अनेक केंद्र सरकारच्या संस्था, अनेक निमकेंद्रकारी केंद्राच्या संस्था, अनेक वित्तीय संस्था गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न केला गेला, तो महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्यासाठी. आता माझ्याकडे काही गोष्टी आहेत त्या मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेच्याच दिवशी त्यांनी काय केलंय बघा. आधी त्यांनी Sharad Pawar आंना संपवण्याचा प्रयत्न केला बारामतीमध्ये त्यांच्या मुलीला पाडण्याचा आणि तिथल्या त्यांच्या एकूणच साम्राज्याला धक्का लावण्याचा, आणि आता त्यांनी Ajit पवारांची जी अवस्था केलेली आहे ती आपण काय केली आहे ती बघू शकतो. Ajit पवारांनी 5 जागा लढवल्या, त्यापैकीचा एक त्यांचा सहकारी खासदार झाला रायगडमधून सुनील तटकरे. पण सुनील तटकरे यांच्या बरोबरीने तिथे आणखी प्रफुल्ल पटेल आहेत त्यांच्याबरोबर, जे राज्यसभेवरती निवडून गेलेले आहेत. तर त्यांना प्रफुल्ल पटेल हे आधी केंद्रीय मंत्री होते, पण आत्ता ज्या वेळेला त्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं आहे तेव्हा त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार असं पद किंवा असं मंत्रीपद त्यांना देण्याचा घाट घालण्यात आला. हे करण्याच्या मागचं कारण काय होतं? तर हे करण्याच्या मागचं कारण हे होतं की Ajit Pawar यांचा आता आम्हाला उपयोग नाही, आम्ही तुम्हाला जितकं होईल तितकं अपमानित करणार आहे, जायचं असेल तर जा, राहायचं असेल तर राहा. आता आपल्या नेत्याचाच इतका मोठा अपमान झाल्यानंतर जे आमदार अजितदादांबरोबर गेलेले आहेत ते आमदार आणखी अस्वस्थ होतील किंवा आणखी अस्वस्थ झालेच आहेत. त्या आमदारांनी SMSचे मेसेजेस रोहित पवारांना पाठवायला सुरुवात केली आहे, सुप्रिया सुळेंना पाठवायला सुरुवात केलेली आहे, तटकरेंना पाठवायला तटकरेंच्या जवळ असलेल्या काही लोकांनी पण असे मेसेजेस पाठवायला सुरुवात केली आहे. सांगायचा मुद्दा हा की लोकांनी कसंही करून अजितदादांना सोडून जावं आणि अजितदादांचं जे नेतृत्व किंवा जे नेतेपद आपल्याला उपयोगाचं नाही आहे तो नेता आणि ते नेतृत्व एक्सपोज करून टाकायचं. आता हे सगळं होत असताना मी जी आपल्याला आकडेवारी किंवा मी जे आपल्याला काही गोष्टी सांगणार आहे त्याच्यामध्ये काय बघा, त्याच्यामध्ये तेलुगू देशम चंद्राबाबू नायडू जे आहेत त्यांचे 16 खासदार निवडून आलेले आहेत आणि जनता दल युनायटेडचे नितीश कुमारांचे 12 खासदार, म्हणजे या 28 खासदारांवर प्रामुख्याने ही सरकारची भिस्त आहे. आता इथे Eknath Shinde यांचे किती खासदार आहेत बघा, Eknath Shinde यांचे 7 खासदार आहेत. त्यांनी जागा किती लढवल्या? 15 जागा लढवल्या. आधी त्यांना 7 किंवा 8 जागा देण्याचाच घाट घालण्यात आला होता, पण एकनाथ शिंदेंनी त्यावेळेला बार्गेनिंग केलं, त्यावेळेला हट्ट केला, जागा मिळवून घेतल्या. शेवटच्या टप्प्यामध्ये Eknath Shinde यांना शेवटच्या टप्प्यामध्ये दिलेल्या जागा पण अगदी शेवटच्या क्षणाला मिळतील अशी देखील व्यवस्था ही भाजपने केलेली होती. आता ती भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने केली असेल का नसेल हे आपल्याला माहिती नाही, पण राज्याच्या नेतृत्वाने ती नक्कीच केली. आणि मग शेवटी राज्याच्या नेतृत्वाच्या वाट्याला काय आलं? नियती सुडुगवते. काल आपण पाहिलं एवढा मोठा दैदिप्यमान सोहळा, तिथे स्वतः devendra fadnavis कसे बसले होते, कुठे बसले होते, त्यांची भावमुद्रा काय सांगत होती, देहबोली काय सांगत होती, हे सगळं आपण पाहिलं. आता हे सगळं करत असताना बघा, ज्या वेळेला अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद याच्यामध्ये त्यांनी कोणाला वापरलं? देवेंद्र फडणवीसांना. अजित पवारांना फोडण्यासाठी त्यांनी कोणाला मध्ये टाकलं? देवेंद्र फडणवीसांना. त्यामुळे पवार असो, ठाकरे असो, यांच्या नोंदी व्हिलन कोण झालं? तर devendra fadnavis. कारण नितीन गडकरी यांच्या नंतर आत्ता महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा चेहरा कोण आहे? तर devendra fadnavis. आणि devendra fadnavis हा जर नेता दिल्लीत आला किंवा त्याने असंच यश मिळवलं तर दिल्लीतल्या आपल्या तख्ताला, विशेषतः गुजराती तख्ताला धक्का बसू शकतो, हे ओळखून devendra fadnavis यांचा पॉलिटिकल कार्यक्रम केला गेलेला आहे.
आता देवेंद्र फडणवीसांच्या वाट्याला हे सगळं आल्यानंतर Eknath Shinde यांना जी 7 खासदार त्यांच्याकडे आहेत त्यांना दिलं काय, तर त्यांना दिलं एक राज्यमंत्रीपद. ते कोणाला? प्रतापराव जाधव बुलढाण्याचे. ते आधी इथे राज्य सरकारमध्येही मंत्री होते, या नाही आधीच्या. पण त्याच प्रतापराव जाधवांबरोबरीने श्रीरंग बारणे यांना एक कॅबिनेट मंत्रीपद मिळणं गरजेचं होतं किंवा एका कोणत्या तरी खासदाराला कॅबिनेट मंत्रीपद मिळणं गरजेचं होतं, ते त्यांनी त्यांना दिलेलं नाहीये. आणि त्यामुळे आमदारांमध्ये जशी अजितदादांची छबी खराब होईल तसाच प्रयत्न हा Eknath Shinde यांची प्रतिमा खराब करण्यासाठी भाजपने प्रयत्न सुरू केलेले आहेत. बघा, आता ह्या सगळ्या आमदारांना एकत्र राहून एकतर अजितदादांबरोबर थांबावं लागेल आणि Eknath शिंदेच्या आमदारांना एकनाथ शिंदेबरोबर थांबायला लागेल. ह्याचं कारण काय, तर आता बिहारमधले जीतनराम मांझी जे आहेत ते एकटे निवडून आलेत, तरी त्यांना एक कॅबिनेट दिलेलं आहे. पासवानांचे चिरंजीव चिराग पासवान लोकजनशक्तीचे ते नेते आहेत, त्यांचे किती खासदार निवडून आले? त्यांचे 5 खासदार निवडून आले, त्यांना एक कॅबिनेट दिलेलं आहे. कुमारस्वामी जे आहेत त्यांचे कर्नाटकातून 2 खासदार निवडून आले, त्यांना एक कॅबिनेट दिलं. मग मला सांगा, Eknath Shinde यांचे 7 खासदार निवडून आले तर त्यांना कॅबिनेट सहित राज्यमंत्रीपद का दिलं गेलं नाही? याचं कारण असं आहे की Eknath Shinde यांच्या 40 आमदारांमध्ये त्यांची प्रतिमा छोटी करणं किंवा त्यांच्या प्रतिमेवर सतत त्यांच्या आमदारांनी हल्ला करणं आणि त्यांचा पक्ष अस्थिर करणं हे दिल्लीतल्या मोदी आणि शहा यांच्या भाजपचं सूत्र आहे. बरोबर तेच सूत्र त्यांनी Ajit Pawar आणि तटकरे आणि प्रफुल्ल पटेल, Sharad Pawar यांच्यासाठी वापरलेलं आहे. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, दिल्लीतल्या गुजराती तख्ताला महाराष्ट्रातल्या मराठी मुलखाची भीती वाटते. मग ते फडणवीस असो, ठाकरे असो, पवार असो, शिंदे असो. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही आग लावण्याचा कार्यक्रम करताय, आकडे तुमच्या समोर आहेत, घडलेल्या घटना तुमच्या समोर आहेत. मला सांगा की जर मोदी असं म्हणत असतील की मी शरद पवारांचं बोट पकडून राजकारणात आलो, तर एकतर ते तरी खोटं म्हणत असतील, किंवा जर बोट पकडून राजकारणात आलो त्यानंतरही मी त्या नेत्याचं घर फोडणार आहे, त्या नेत्याचा पक्ष फोडणार आहे, त्या नेत्याच्या मुलीला घरी बसवणार आहे, तर मग मोदींची नेमकी नियत कोणती याचाही खुलासा भाजपच्या नेत्यांना करायला लागेल. आणि आत्ता येणाऱ्या काळामध्ये 4 महिन्यात इथे विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. मी आपल्याला सांगतो, या आधीचाही माझा व्हिडिओ होता जो आता अनेक लोक मला पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करतायत. लोकसभा निवडणुकीनंतर Eknath Shinde जरी मुख्यमंत्री असले, अजितदादा जरी त्यांच्याकडे आमदारांचं बळ असलं, तरी पण या दोन नेत्यांना अत्यंत अपमानित करण्याचा कार्यक्रम हा दिल्लीतल्या मोदी आणि शहा यांच्या भाजपने हाती घेतलेला असल्यास तुम्हाला नवल वाटू देऊ नका. आणि हीच गोष्ट या दोघांना करायची आहे. आता हे सगळं होत असताना लोकसभेला इथे जो मुंबईमध्ये मराठी विरुद्ध गुजराती वाद सुरू झाला. आता इथे अनेक वर्ष गुजराती बांधव राहत आहेत, तेव्हा कुठेच अशी काही मस्ती या गुजराती बांधवांनी केल्याचं फारसं काही दिसलं नाही. कुठेतरी छोट्या मोठ्या चिटपुट गोष्टी होतच असतात. पण या निवडणुकीला इथले काही आमदार, इथले काही खासदार जाणीवपूर्वक मराठी मतदारांना, मराठी मुंबईकरांना हिणवत होते, अगदी वेगवेगळ्या पद्धतीत प्रतारित करत होते. आणि या सगळ्याचा परिपाक काय झाला तर मिहीर कोटेचा यांच्यासारखा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल किंवा गुजराती बहुल इलाक्यामध्ये असलेल्या आणि सशक्त सदन क्षमतावान असू शकणाऱ्या किंवा ठरू शकणाऱ्या नेत्याला घरी पाठवण्यात आलं. हे कशाचं द्योतक आहे? तर हे द्योतक आहे ज्या पद्धतीत वरून शहा आणि मोदी मराठी मनाला, मराठी माणसाला, मराठी मुलकाला पायदळीत उडवण्याचा जो प्रयत्न करतायत त्याची ही ॲक्शनला रिॲक्शन होती. अशीच ॲक्शनला रिॲक्शन होणं हे महाराष्ट्रासारख्या राज्यात मोदी आणि शहा यांना परवडणार आहे का? तर कदाचित ते आत्ता त्यांना परवडणार नाहीच आणि ते आता त्यांना झेपणारही नाही, कारण आत्ता मोदींचं सरकार नाही आहे, सरकार NDAचं आहे. जरी ड्रायव्हिंग सीटवर नरेंद्र मोदी असले तरी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचा इतिहास आपण सगळेच जाणतो. नितीश कुमार यांना तर पलटूराम म्हटलं जातं आणि चंद्राबाबू नायडू हे वयाच्या 28व्या वर्षी आमदार झालेत. मित्र हो, तेव्हापासून हा नेता संघर्ष करतोय, पण त्याच्या संघर्षाचा बाज हा स्वतःचं सुख, स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःचं हित इतक्या भोवतीच फिरत राहिलेला आहे. आणि त्यामुळे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या जोरावर जर शिंदे, पवार, ठाकरे यांना पायदळीत उडवण्याचा प्रयत्न मोदी करणार असतील तर मला वाटतं त्यांनी आपला प्रयत्न पुन्हा एकदा तपासून घ्यायला हवा. त्यामुळे मोदी आणि शहा यांच्या भाजपने फडणवीस किंवा पवार, ठाकरे, शिंदे यांच्याबरोबर द्वेषभावनेनं वागण्यापेक्षा अधिक प्रेमानं जर वागले तर कदाचित भाजपला राष्ट्रीय पातळीवर तग धरणं अधिक सोपं होईल. अन्यथा उद्धव ठाकरे यांच्यासारख्या नेत्याने ठिणगी तर टाकलेली आहे, त्याचा वणवा पेटेल की नाही माहीत नाही, पण ज्वाळा तर दिसायला लागलेल्या आहेत. ही धग दिल्लीच्या तख्ताला लागू नये इतकी काळजी घेणं हे त्यांच्याच हाती आहे. हे त्यांना जमेल का? आपल्याला काय वाटतंय? मोदी आणि शहा यांचा भाजप हा अडवाणी आणि वाजपेयी यांच्या भाजपपेक्षा वेगळा आहे का? अडवाणी आणि भाजप यांनी जर ठाकरे आणि पवारांना सांभाळलं तर मोदी आणि शहा यांना ठाकरेंची दुसरी पिढी, आणि फडणवीसांसारखे किंवा शिंदेंसारखे तरुण नेते का नको झालेत? आपण आपल्या इनबॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता आणि आपण व्यक्त झालेल्या मतावर आपण आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, राज्यात घडणाऱ्या राजकीय घटना, सामाजिक घटना याच्यावरचं स्पष्ट, बिनधास्त आणि थेट अचूक विश्लेषण ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.